आमचं इथं भजन कीर्तन भारूड चाललेलं आहे तुमचं भारूड तिकडे मंदिरात नेऊन घाला ते मला सांग बाई आमचं भारूड इकडे मंदिरात नेऊन घालायला तुला झालं तरी काय झालं काय भाऊ संसाराला लय कटाळले असं मग खरपटी का मग तरुणपणाचा विचार करायला पाहिजे होता आता मला सांग नेमकं तुला झालं काय झालं काय मी म्हणते ना नग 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 तुम्हाला पण काय नग

लागल आणि माझा तुम्ही इचकून दाखवता म्हणून नवऱ्याच्या शर्ट घालून आले तुम्ही असा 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 ते फाट का असावं पण नीट का असावं त्याला धुवावर शिवावर नुसतं मला सांगायला लागला शाना याला म्हणते मागून आनंद भीत पाडून गेला मी काय तशी शिवण्याजोगी नाही का कधुन्याजोगी नाही का येण्याजोगी नाही मग पी घडलो उठ त्याला शिवाय तो राणा मला दात नको गाई नवरा नको गबाई मला दात नको जाऊ नुसतं इथं भर लुगडासाठी हातभार नाव सोडायला मी गेली नाही त्याला अजून मी कार नाही अहो कंगनाची भाकर आंबडाची भाजी म्हण कणणाची भाकर आंबाडाची भाजी वा वा काय खमंग लागते नुसतं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं लय खमंग लागतील लय गोड लागते ऐकलं का एक दिवस खाल्ली तर गोड लागत रोज रोजराज खमना पडत कसं आकडं उठत ते मला की गोड लागते आहो बाई असागोर ठेवायचा तवा कवा खाली जायला खाली वर केल्या भाजी करपून जाईन ती मग ती भाजी खावा बाय आणि तशी भाजी करायला माया हाताला चिकन गुण्या झाला बाय घडलं कुठं त्यावर केला नाही मला

सेवक म्हणला होता कोण म्हणला होता गरम सेवक गरम बाई गरम नगर नसते मग त्याला ग्राम सेवक म्हणतात हो तेच ऐकूनच geltenते कुठे गेलते पंचायत समितीत geltenते लगे पंचायत समिती हो समिती नाही व बाई त्याला पंचायत समिती म्हणतात समितीत geltenते काय झालं बोलतो ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव तिनदर्याशा खाली नाही तुम्हाला कशाला तिनदर कोणी बाई तो माणूस कारण या सगळ्या योजना असतात ना बाई ह्या तुमच्यासाठी असतात आमच्यासाठी हो कस काय बरोबर आहे

गडीवरले आबा आहे टॅक्टरवाले जिजाय माहिती सगळ्यांना कारण आहे असं मी काय म्हणतो बाई तुम्ही आहे त्याच्या ठिकाणी झोपा झोपले असते ना उठो तेव्हा देव खरं सांगतो अंगवस्त्र निवारा ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या आम्हाला पटल्या आता तो तू गादी पलंग उशीन मागायला लागली भाऊ लोकांचं बघत न मला वाटतं घरच कावदार हे असं मागत आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी असं पलंग असं म्हण तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना मग सोप नाही आहे काय काम तुम्ही काय करा महिला गट करा काय म्हणले तुम्ही महिला गट करा आता महिला म्हणजे काय ते सांगा आधी महिला समजत नाही या महिला किती किती आडानी राहिली हो जरा तुम्हाला सांभाळ मला तुम्ही पहा आता मला आडानी म्हणते सात आठ लकराची माय झाली मी मला आडानी म्हणते स्वतः लेकराची माय झाली हो आता अडाणी नाही राहील आता कसं अडाणी म्हणजे जास्त लेकर झाल्यावर माणूस जास्त शांत होत का आणि मग बाई तुम्हाला तरी दोन वर्ष म्हणून एक लेकरू होता हो इकडे गावात गल्लीत कुत्रीला दरवर्षी रंग बदलून सतट बिंदे होते मग तिला काय बचत काढायची चर्मन करती का काय <laughs> लेकर व्हायला अक्क लागत नाही लागते काय नाही खरवा लागत लेकर व्हायला जास्त अक्क लागत नाही झालेल्या लेकरांचं ले संगोपन कसं करावं त्यांना आपल्याला काय बनवायचं त्यांच्यावर संस्कार कसे टाकायचे याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे तुम्ही बोलले सगळं पण आमच्या आम्हाला नाही आता शिका आता कधी शिका अहो बाई सर्व शिक्षण बड्डी शाळा आहे साखर शाळा आहे शिक्षण आहे तुमच्या सारख्याना रात्रीच्या शाळेला जावा मला सांगायला लागला शहा रात्रीच्या शाळाला जावा आता तुम्ही सांगा भाऊ दिसभर मजुरीला जावं सांगाला घरी यावा खावा प्यावा हे म्हणतात शाळाला जावा आणि मग नि जावा कावा तुम्ही सांगा आता लच चोर दिसतो या बाईचा बाई ती काही सगळं रात्र भर असते काय मग दोन घंटे जर गेला ना साक्षर व्हाल वाजता आता आमची लहान मुलं इंग्रजी शाळेत जातात फड फड इंग्रजी व तुम्ही म्हणले म्हणून आला त्या माई बहिणी आली होती नगराव अहमदनगर पिंट नाही का ते पिंटमध्ये जाई माई लो मी पाप्पाला पप्पा माई लमो मीन पप्पा बाईला मम्मी तुम्हाला काय म्हणा आमटी मला रुपा मला रुपा आमटी बाई बरं झालं तुला तुला भात नाही म्हणलं तो काल झाला असता त्याला बाई तुला तो आमटी नसून म्हणाला मग तुम्हाला म्हणाला असेल आंटी हा असून काहीतरी म्हणलं बा तुम्हाला म्हणायचं हा कसं सांगा या बाईला अहो बाई मी त्यामध्ये तुम्हाला गादी बोलत पाहिजे ना तर तुम्ही महिला गट करा आल्यात का बोला तुम्ही घेतात अहो महिला म्हणजे काय अहो बायाला म्हणतात महिला काय म्हणले तुम्ही बायाला म्हणतात महिला म्हणजे बायाला म्हणतात महिला महिला अंगाड्याला म्हणतात पहिला बाई हे नव्हतं बाईक बघ मला नाही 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 अहो नाही तरी तुम्ही चार घी त्याच्यात आम्हाला तुम्ही सेल्फ सेलेला आहे ना असं लाईट लावून लावणं मध्ये तरी नका सांगू ना आम्ही मला बैलंय म्हणून आणि त्याचं काय करायचं महिला माहिती स्थापना करता एका बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये हजार पाचशे हजार पाचशे रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे तुमचे पैसे कुठे जात नाही कारण तुमच्याकडे पासबुक असत पासबुक मी तर एका बुकाची पण मला पाच पासबुक पाच नाही त्याच्यावर तुमचं नाव असतं तुमचा फोटो असतो बाई महा फोटो अंकार वर्माचा शून्य टक्के व्याजाने कर्ज घ्या मग गादी घ्या पलंग घ्या उशी घ्या तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या आलं परदेशी मी घेते त्या शिंदे साहेबाच्या घरी बर त्याचा हात पंक्चर झालताना त्याला पाहायला घेते हात

सोफा सेट म्हणायचं आता सोपा सेट होता गाव गेडशीट होता ते नाही माहित मला मी काय म्हणतो बाई मग तुम्ही मच्छरदानी होती आमच्या गावातल्या नरसाबाईना कोणी दिली होती नरसाबाई नरसाबाई रखमाबाई नरसाबाई नरसाबाई कुठं नाव असतं का ती नाही का ढवळीशी साडी घातली ती दयाखान्यातली नर्स हा नर्स भाऊ म्हणला तर तुम्हाला सांगते काय झालं तिला दिली मला मच्छरदानी फुकट होती मी पटकन घेतली आणि मच्छर दाली लावली अशी पलंगाच्या भोवती बरोबर आहे आणि मी झोपले पलंगाच्या खाली आणि असं करून लावलं मी म्हणलं त्या मच्छरला चकमा द्याव ते मी रे तिथं आले तू त्या मच्छराला चकमा द्यायला लागली इतक्या माणस झालं गुलकंडी द्यायला लागली मी म्हणतो आई तर झेंढी कंडी पडला पडले असते ना रंबी त्यातनं नाही मला आणा ना झाल्या संसार दुःखामुळे चौकडून इंगळ विश्रांती नाही कुठे रात्र दिवस तळमळ म्हणून संसारामध्ये पती पत्नीचा एक विचार असावा श्री पुरुषाच एक चित्त तेथे लक्ष्मी नाने नवनित श्री पुरुषाचा विळा भोपळा तेथे लक्ष्मी गोड बोलून गोड संसार करून घ्या तुमच्या संसारात काही कमी पडणार नाही हो तुम्ही बोलले ना हो आता माझ्या सगळं ध्यानात आलं असं बोललंच नाही फडकन हो तुम्ही असं फडकन बोलले तर खडकन डोळे उघडले माझे जनाधनी समरस झाली एका जनाधनी समरस सधाले सद्गुरुडा शरण गेले म्हणजे आता घरी जाऊन तू नवऱ्या सगळं भांडणार तरी भांडायची मला तुझा भरोसा नाही बाई मी शपथ घेते तुमची मग दत्ता भाऊ बघ तुझ्याकडे शपथ आला लागली दत्ता भाऊ हिला शपथ घ्यायला लावायची बाई तू फक्त एका नवऱ्याचं नाव घे एकच असतो मला काय माहित तू ना मग मी एकच म्हणून म्हणलं ना एका नवऱ्याचं नाव घे आता कसं नोकरी दर आता सगळ्या आमच्या ना इथं आपल्या शिंदे साहेबांच्या घरी केवढा सोळा आहे सर्व महिला मंडळी जमलेल्या घेऊ का घेऊ का म्हणलं नाव घ्या लावायचं काय बाईला तुम्ही म्हणते म्हणून घे खनखन कुदळी म्हण माती झालं का बघे अरुच नाही झालं खन खन कुसळी मन मनमाती पुरुष खन दर्या राती त्या आपली घालवणी मोती राजन दिला राणीच्या हाती राणी ठेवलं पलांगाच्या गाती आंग्रेड लोक भर भरतर अंगुळीला गेले जेवढ्याला लात मला नवरा कशाला गेला पाणखान खायला दागदागिने गेलेला यायला कांडून कुंडून पंचमी केली कांता कांता लागला डोळा लगेच झाला पोळापुळाची करते गोंडे गणवारे वाकड सोंडे गणचवतीचे मोदक लाडू लक्ष्मीला जेव वाडू लक्ष्मीची पाडो गाठी लगेच झाली कित्तर पाठी पितरपाडची नेसते दाळ घटाला खालते माळ घटात बसते घटी शिलग्नाने केली दाट शिलग्नाचं घेते सोनं दिवाळीचं केलं दिवाळीचे लावते पंचवीन साठी दिवा सक्राती ने केला धावा सक्रातीची घेते सुपर पुन्हा आली तुझ पुण्याची तीन आणि शिंगाची खेळते रंग पाडवा झाला दंग पाहिलीची करते सोजी आदलीच काढते करा सांगते तुम्हा जोडून करा एक झाले की ऑपरेशन करा एका जनार्धनी समोर झाले गुरुडा शरण गेली तोरसे ते नाई मला बाई